वळूयात पुढच्या बातमीकडे. अभिनेता सैफ अली खानवरील हल्ला प्रकरणासंदर्भात माहिती समोर येते. आरोपीचा आणखी एक फोटो समोर आलेला आहे. आरोपीनं वांद्रे स्टेशनमधून लोकल किंवा एक्सप्रेस पकडून मुंबई किंवा बाहेर गेल्याचा संशय येतोय. पोलिसांकडून लोकल आणि रेल्वे स्टेशनमधील सीसीटीव्हीची तपासणी केली जाते. पोलिसांना हल्लेखोराचा कोणताही गुन्हेगारी रेकॉर्ड सापडलेला नाहीये, ही महत्त्वाची गोष्ट आहे. कुटुंब आणि मित्रांचीही माहिती पोलिसांना नाही. अठ्ठेचाळीस तासानंतरही आरोपी अद्याप फरार आहे. मुंबई पोलीस आणि गुन्हे शाखेची अठ्ठावीस पथकं आरोपीचा शोध घेत आहेत. आणि या संदर्भातली अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दयाकर. मनोज, खरं तर अठ्ठेचाळीस तास उलटून गेले ह्या घटनेला, एव्हाना या आरोपीचा शोध लागायला हवा होता, मात्र आता जो फोटो समोर आलेला आहे, आपण जो स्क्रीनवर पाहतोय त्यानुसार तो कुठेतरी बाहेर मुंबईच्या गेल्याचं दिसतंय एक्सप्रेसमधून. काय नक्की या संदर्भातली माहिती आहे?
नक्कीच आपण बघितलं तर सैफ अली खानवरती चाकूने वार, चोराने चाकूने वार केल्यानंतर चोर हा पलायन केलेला आहे. पण अद्यापही आपण बघितलं तर अठ्ठेचाळीस तासापेक्षा अधिक तास झालेले आहेत, पण अद्यापही चोराचा काही पता लागलेला नाही आहे. पण आता एक नवीन फोटो एक समोर येत आहे, त्यामध्ये चोर हा ट्रेन म्हणजे लोकलच्या साहाय्याने किंवा एक्सप्रेसच्या साहाय्याने बाहेर गेल्याची माहिती ही पोलिसांना मिळालेली आहे.
जी
आणि बघितलं तर हा त्याचा फोटो एक समोर येत आहे आणि तो कुठेतरी गेल्याची ही लोकलमधून आणि एक्सप्रेसमधून
जी मात्र मनोज, हा फोटो कुठचा आहे, नेमका फोटो हा कुठचा आहे या संदर्भात काही माहिती मिळाली आहे की?
हा फोटो आपण बघितलं तर वांद्रे स्टेशन येथील सी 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 फोटोमध्ये वांद्रे स्टेशन येथून तो ट्रेन लोकलमध्ये बसतानाचा फोटो आहे असं समोर येत आहे. आणि त्यामध्ये आपण बघितलं पोलिसांकडून आता C C T V footage हे चेक केले जात आहे, तो कुठून गेला आहे आणि कु-, कोणत्या दिशेने गेला आहे हे संपूर्ण त-, पो-, पोलिसांकडून तपास केला जात आहे. कारण की आपण बघितलं तर सैफ अली खान यांच्यावरती जो हल्ला झालेला आहे तो अजून उलटून अठ्ठेचाळीस तास झालेले आहे, पण अद्यापही त्या आरोपीला पकडण्यात आलेलं नाही आहे. आणि आपण बघितलं तर अठ्ठावीसपेक्षा अधिक पोलिसांची पथकं त्याच्या मागावरती आहेत आणि पोलीस यामागे कुठेतरी अपयशी ठरत आहेत आणि यावरती आता विरोधक देखील टीका करू लागलेत.
जी
आणि आपण महत्त्वाचा भेटत जे त्याचे स-, नातेवाईक आहेत तसेच त्याचे मित्रमंडळी याचा देखील पोलिसांकडनं काही तपास म-, मिळालेला नाही आहे.
अगदीच
तसंच हा, अ, पो-, सामान्य ना, अ, सामान्य चोर असं पोलिसांकडनं म्हटलं जात आहे.
जी
आणि आपण बघितलं तर आता ह्यामागे पोलीस पूर्णपणे ताकद लावत आहेत या चोराला पकडण्यासाठी आणि अठ्ठावीसपेक्षा अधिक पथकं हे पोलिसांच्या मागे, पण कुठेतरी ह्या पोलिसांचा फेल्युअर आहे.
जी
आणि आपण बघितलं तर काल देखील एक, अ, व्हिडिओ त्यांचा वाय-, अ, फो-, जो चोराचा व्हिडिओ तो समोर आलेला आहे, त्यामध्ये चोर हा सैफ अली खानच्या घरी जातानाचा हा व्हिडिओ आहे. आणि त्यामध्ये आपण बघितलं तर, अ, अ, दुसरा देखील एक, अ, फोटो.
अगदीच अगदीच मनोज, या सगळ्या गोष्टींकडे तुमचं लक्ष असेलच, मात्र आणखी एका बातमीसाठी तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे, असेच जोडलेले राहा.